जोहार मी श्रीमंत सुरुपाम आपण पाहत आहात एस भारत न्यूज जनसामान्याचा आवाज बातमी आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे यवतमाळमध्ये पत्रकारांशी संवाद साधत आहेत तो संवाद आता आपण आपल्या एस भारत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या स्क्रीनवर पाहूया असं आहे की अजून माझ्याकडे याची पूर्ण माहिती आलेली नाही कारण मी सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतो आहे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे -वेग बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू वसईमध्ये सुद्धा मुंबईमध्ये सुद्धा अशा पद्धतीची पोस्टर लावण्यात आली आणि आता सोशल मीडियावर सुद्धा अशा नावांचा वापर म्हणूनच मला तेच म्हणायचं आहे की जाणीवपूर्वक हे होत आहे का ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले आणि एक प्रकारे लोकांना संग्रहित करण्याचा प्रयत्न जो काही करण्यात आला पोलरायझेशनचा प्रयत्न करण्यात आला तशा प्रकार विगड़ा का कई प्रयत्न वेगा होता है यहाँ कड़े लक्ष्य दिया हिंसा की घटना दोस्त देखिए मैं अभी प्रवास में था इसलिए मेरे पास उसकी पूरी जानकारी नहीं है लेकिन आ, मैं इतना ही कहना चाहूँगा कि जिस प्रकार से आ, ये सारे अलग अलग प्रकार के बोर्ड्स लग रहे हैं या बाकी चीज़ें चल रही है एक प्रकार से ये भी देखना पड़ेगा कि क्या इसके पीछे कोई साजिश है क्या कोई यहाँ पर जो हमारा सामाजिक ताना बाना है उसको एक प्रकार से उधेड़ने का प्रयास कोई कर रहा है क्या इसको भी ध्यान में लेना पड़ेगा जिस प्रकार से पोलराइजेशन का प्रयास लोकसभा के समय महाराष्ट्र में हुआ था कि उसी प्रकार से कोई कुछ कर रहा है इसको भी देखना पड़ेगा सभी को अपने अपने धर्म का अवलंब करने का पूरा अधिकार है लेकिन इस प्रकार से लोगों के बीच तनाव पैदा हो इस प्रकार से अगर कोई कर रहा है तो योग्य नहीं है अशज नवनवीन घड़ाबोड़ी पहाने आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा जोहार